हॅलो मंडळी, welcome back to our series Know Your Skin. आणि डे वनच्या व्हिडिओला एवढं प्रेम, एवढे लाईक्स, एवढं व्ह्यूज दिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि चला आता आपण सुरू करूया आपल्या डे टूला, ज्यामध्ये आपण शिकणार आहोत Skin Tone काय असतं, स्किनचे टाईप्स किती असतात, स्किनचे कंडिशन्स किती प्रकारचे असतात, स्किन अंडर टोन काय आहे आणि कसं ओळखायचं. तर चला सुरू करूया. तर सर्वात पहिले आपण बघूया की Skin Tone काय असतं. Skin Tone म्हणजेच स्किनचे कलर काय असतात. तर जसं आपण काल डे वनमध्ये बघितलं होतं की जर कोणाच्या शरीरामध्ये मेलेनिनचं प्रमाण हा जास्त असेल तर ते सावळे दिसतील आणि जर मेलेनिनचं प्रमाण हा कमी असेल तर ते गोरे दिसतील. म्हणजेच आपण आता बघत आहोत की आपल्या स्किनचे किती प्रकारचे टोन्स आहे. एक आहे फेअर, त्यानंतर मीडियम म्हणजे गव्हाळ व्हिटिश आणि तिसरा आहे मीडियम डार्क. आपण महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे आपण हे तीनच बघूया शेड्स स्किनचे टोन्स. जर तुम्हाला एक व्हेरी फेअर म्हणून पण असतं, ते काश्मीरकडले लोक तुम्हाला जास्त दिसतील आणि एक dark, extreme dark, very dark पण असतात. हे जनरली आफ्रिकन, निग्रोज हे लोक असतात. आणि तुम्ही जर कधी फाउंडेशन्स घ्यायला गेले, काही पण प्रोडक्ट घ्यायला गेले तर हे सगळे याच स्किन टोनच्या प्रमाणे बनत असतात. नेक्स्ट आहे स्किन टाईप, म्हणजेच ड्राय, ऑइली आणि कॉम्बिनेशन. पण या टॉपिकबद्दल जर तुम्ही गुगल कराल किंवा कुठल्याही एखाद्या आर्टिस्टला विचाराल तर ते नक्कीच या टॉपिकमध्ये अजून दोन ते चार शब्द जोडणार आहे. पण एवढे वर्ष रिसर्च करून, सेल्फ स्टडी करून, इतके सारे क्लासेस करून मला तरी इतकं कळलं आहे की स्किन फक्त तीन टाईपची असते, म्हणजेच एक ड्राय, त्यानंतर ऑइली आणि तिसरी म्हणजे कॉम्बिनेशन स्किन. तर ड्राय स्किन कशी ओळखायची? जर सकाळी उठल्यानंतर तुम्ही रात्री जर तुमचं फेस क्लिअर फेस वॉश केला आहे आणि झोपून सकाळी उठल्यानंतर जर तुमची स्किन नॉर्मल ड्राय असेल म्हणजे तुमची स्किन ड्राय आहे. पण जर तुमची स्किन थोडी ऑइली, शायनी, ग्रीसी वाटत असेल म्हणजे तुमची स्किन ऑइली आहे. आणि थर्ड म्हणजे कॉम्बिनेशन, म्हणजे जर हा टी झोनमध्ये जर तुम्हाला ऑइल दिसत असेल, फक्त एवढ्या पार्टमध्ये जर तुम्हाला शायनिंग वाटत असेल म्हणजेच तुमची स्किन कॉम्बिनेशन स्किन आहे. आता आपण बघूया स्किनचे कंडिशन्स काय असतात. स्किन कंडिशन म्हणजे स्किन कशी कशी एफेक्ट करते, जसं की acne, pimples, scar, pigmentation, sensitivity हे सगळे स्किनचे वेगवेगळे कंडिशन आहे जे वेदरनुसार किंवा तुमच्या बॉडीमध्ये काही हॉर्मोनल चेंजेस होत असतील किंवा तुमचा डाएट काही गडबड असेल त्यानुसार तुमच्या स्किनचे कंडिशन्स चेंज होतात. आता हे जे सेन्सिटिव्हिटी आहे, बरेच लोक याला स्किन टाईपमध्ये पण मोजतात, पण हे स्किन टाईप नाही आहे, ही स्किनची कंडिशन आहे. तुमच्या डाएटनुसार किंवा तुम्ही कशा वातावरणात राहत आहात किंवा तुमचं बॉडी टाईप, स्किन टाईप, तुमचा डेली स्केड्यूल काय आहे या हिशोबाने तुमची स्किनची कंडिशन ठरत असते.
ओके, तर आता आहे आपला आजच्या दिवसाचा लास्ट टॉपिक म्हणजेच स्किन अंडरटोन. तर स्किन अंडरटोन काय असतं? तुम्ही बरेचसे मेकअप प्रॉडक्ट्स बघितले असेल, स्पेशली मॅक या कंपनीचे, त्याच्यामध्ये एन सी, एन डब्ल्यू किंवा एन या नंबरपासनं फाउंडेशन स्टार्ट होत असतात. तर एन सी म्हणजे न्यूट्रल कूल, एन डब्ल्यू म्हणजे न्यूट्रल वॉर्म आणि एन म्हणजे जे नॉर्मल न्यूट्रल लोकांना जाईल. तर आता हे न्यूट्रल काय आहे, कूल काय आहे, वॉर्म काय आहे? तर हे आहे आपल्या स्किनचे अंडरटोन्स. जसं की जर तुम्ही तुमच्या इथल्या नसा चेक कराल तर तुम्हाला तीन कलर्स दिसतात इन जनरल, ब्लू, पर्पल आणि ग्रीन. तर जर तुम्हाला ब्लूइश दिसत असेल तर तुमचं कूल अंडरटोन आहे, म्हणजे तुम्ही थोडे पिंकिश फेअरकडे असता, तुम्ही थोडे गुलाबी दिसता. जर तुमचं ग्रीन तुम्हाला नसा दिसत असतील म्हणजे तुम्ही थोड्या वॉर्म अंडरटोनकडे, म्हणजे जे थोडं पिवळा अंडरटोन असतो जो जनरली आपल्या इंडियन स्किनमध्ये, इंडियन लोकांमध्ये आपल्याला सर्वात जास्त दिसतो. आणि जर तुमचं पर्पल किंवा ग्रीन, ब्लू हे सगळे जर तुम्हाला दिसत असेल, दिसतात, बऱ्याच लोकांमध्ये हे दोन्ही किंवा तिन्ही कलर दिसतात, तर तुम्ही असाल न्यूट्रल म्हणजे ऑलिव्ह, म्हणजे तुम्हाला कूल शेड पण सूट होतील, तुम्हाला वॉर्म शेड पण सूट होतील. आणि मॅक कंपनीमध्ये जे फक्त एन नंबरवरनं स्टार्ट होतात ते सुद्धा तुमच्यासाठी बनले आहे. म्हणजे आपले अंडरटोन्स आहेत तीन प्रकारचे, कूल, वॉर्म आणि न्यूट्रल. तर मंडळी, असा होता आपला नो your skin सिरीजचा डे टू, ज्यामध्ये आपण शिकलो की स्किन टोन्स म्हणजे स्किनचे कलर्स काय असतात, त्यानंतर स्किन टाईप किती प्रकारची आहे, त्यानंतर आपण बघितलं स्किनचे कंडिशन्स म्हणजेच acne, pimple, pigmentation, scars, sensitivity हे सगळे स्किनचे कंडिशन्स होते. आणि लास्टमध्ये आपण चेक केलं की स्किनचे अंडरटोन्स कसे ओळखायचे, जे की आहे कूल अंडरटोन, वॉर्म अंडरटोन आणि ऑलिव्ह. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you so much. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर खाली कमेंट करा. आणि आता आपण भेटूया आपल्या थर्ड व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण बघणार आहोत स्किन केअर, स्किनचा डे रुटीन, स्किनचा नाईट रुटीन.